महालक्ष्मी मंदिर गांधी चौक येथे असलेले गणेश मंडळ श्री महालक्ष्मी गणेश मंडळ गांधी चौक येथील श्रीची मूर्ती आपल्या यूट्यूबच्या सर्व सबस्क्रायबरसाठी घरी बसून घ्या लातूरमधील सर्व गणपतीचे दर्शन. गांधी चौकातून आपण जेव्हा एकदम समोर पुढे येतो आणि गाव भागाकडे वळतो तेव्हा हा दक्षिणेश्वर श्री गणेशाय नमा दक्षिणेश्वर गणेश मंडळ आपल्या यूट्यूबच्या सर्व चाहत्यांसाठी श्री औसा हनुमान गणेश सांस्कृतिक मंडळ औसा हनुमान लातूर ही श्रीची भव्य अशी मूर्ती आपल्या सर्व यूट्यूबच्या दर्शकांसाठी या ठिकाणी घरी बसून घ्या लातूरमधील सर्व दर्शक गणपतीचे दर्शन आणि लाभ घ्या सर्व गणेश भक्तांनी याचा आपल्या Satya Latur S YouTube चॅनलच्या माध्यमातून. या गणेश या श्रीच्या मूर्तीच्या समोर देखणा असा उंदीर मामाचाही देखावा या ठिकाणी या मंडळाने दाखवलेला आहे, हे आपण पाहू शकता. उंदीर मामाही श्रीच्या गणपतीच्या समोर विराजमान आहेत आणि ते गोल्डन कलरमधील आहेत. गोल्डन कलरमध्ये विराजमान असलेले हे उंदीर मामा दोन्ही व्ह्यूने आपल्याला दाखवणार आहे. या ठिकाणी हे उंदीर मामाचा व्ह्यू आपल्याला पाहायला मिळेल आणि हा श्री गणेशाची मूर्ती श्री औसा हनुमान गणेश सांस्कृतिक मंडळ औसा हनुमान लातूर शहर महानगरपालिका यांच्या वतीने गणेश मंडळाची स्थापना करण्यात आली आहे. आपण जाऊन तिथली श्री गणेशाची मूर्ती पाहणार आहोत. लातूर शहर महानगरपालिकेतील कर्मचारी गणेश मंडळ या ठिकाणी सुंदर अशी श्री गणेशाची मूर्ती स्थानापन्न केलेली आहे, पाहू शकता आपण. या श्री गणेशाची देखणी अशी मूर्ती आहे आणि इको फ्रेंडली अशी गणेश मूर्ती आहे महापालिकेच्या वतीने ही बसवलेली. सुंदर असा देखावा आणि बाजूला एक दुसरी जी एक छोटीशी एक मूर्ती आहे, एक चांदीची एक मूर्ती आहे असं या ठिकाणी तर निदर्शनास येत आहे. महापालिकेतील हा गणपती सर्वांनी घरी बसल्या बसल्या Satya Latur S यूट्यूबच्या माध्यमातून घरी बसून पहा लातूरचे सर्व गणपती आणि घ्या दर्शन Satya Latur S YouTube चॅनलच्या माध्यमातून. पाहत रहा Satya Latur S.
दा वीरयोद्धा गणेश मंडळ, खोरे गल्ली, पत्रकार भवनच्या शेजारी
आरती नाही खेळायचं. चल उठ.
गणपती बाप्पाची गरुडावर स्वार असलेली ही मूर्ती या ठिकाणी श्रीचा अत्यंत सुंदर असा देखावा वीरयोद्धा गणेश मंडळ महाराजा गणपती याच्या वतीने करण्यात आलेला आहे.
हाडे लाप नाही येईलास का? चल उठ. माहित आहे, बघितलं मी. चल, हाडे लाप नाही खेळायचं, चल उठ.
लातूर शिवा चौकातील उड्डाणपुलाखाली असलेले लोकमान्य गणेश मंडळ यांच्या श्रीची आकर्षक अशी विद्युत रोषणाई केलेली मूर्ती घरी बसल्या बसल्या घ्या. लातूरमधील सर्व गणेश मंडळाच्या श्रीच्या मूर्तीचे दर्शन Satya Latur S YouTube चॅनलच्या माध्यमातून आपण पाहू शकता. हा शिवा चौकातला हा गणपती. यानंतर शिवा चौकात आणखी दोन दोन तीन गणपती आहेत, आपण त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहेत. तोपर्यंत या श्रीच्या सुंदर अशा मूर्तीचे दर्शन घ्या आणि आपला प्रवास पुढे चालू ठेवत आहोत. शिवाजी चौक लातूर येथील काही प्रमुख गणपतीपैकी एक असलेला लातूरचा महाराजा गणपती घरी बसून घ्या आता आपल्या लातूरमधील लातूरमधील स्थित सर्वच प्रमुख गणेश मंडळाच्या गणपतीचे देखावे आणि Satya Latur एसच्या सर्वच सबस्क्रायबरसाठी घर बसून घ्या लातूरमधील सर्वच गणेश मूर्तीचे दर्शन. लातूरमधील शिवाजी चौक, औसा रोड आणि बस डेपोच्या बाजूला स्थित असलेला लातूरचा महाराजा हा गणपती. लातूरच्या राजानंतर आता आपण लातूरच्या महाराजा गणपतीकडे आलो आहेत. शिवाजी चौकातील स्थित हा लातूरचा राजा गणपती लवकरच पाहणार आहोत. लातूरचा राजा गणपती, शिवाजी चौक, लातूर. घरी बसून घ्या Satya Latur S YouTube चॅनलच्या माध्यमातून सर्वच लातूरमधील मुख्य अशा सर्व गणेश मंडळाच्या गणपतीचे आणि गणपतीच्या मूर्तीचे दर्शन. लातूरमधील सर्वात प्रमुख गणपतीपैकी लातूरचा राजा हा गणपती लातूर येथील शिवाजी चौक या ठिकाणी स्थित आहे आणि सुंदर अशी श्री गणेशाची मूर्ती आपण पाहू शकता. आणि यानंतर इथे एक देखावाही आहे. दुसरा म्हणजे खूप अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. गणपतीच्या पाठीमागे साक्षात कालिका देवी विराजमान आहे. देवीच्या हातात तलवार, चक्र, शंख आणि कुऱ्हाड सर्वच शस्त्राने स्थित आहे. आणि या देखाव्याचा अर्थ स्त्री रक्षण, जे आता चालू विषय आहे स्त्रियावर होणारा अन्याय अत्याचार, त्या माध्यमातून हा देखावा लातूरचा राजा या गणेश मंडळाने स्वी- दिखावा केलेला आहे. जरा जवळून आपण क्लोज घेऊया. दुर्गा मातेची, कालिका मातेची ही सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी श्री गणेशाच्या पाठीमागे दिसत आहे. ओके. शिवाजी चौकातील गणपती नंबर तीन संकल्प प्रतिष्ठान याचे स्त्रीची मूर्ती आता आपण पाहणार आहोत. सुंदर अशी स्त्रीची मूर्ती या ठिकाणी संकल्प प्रतिष्ठानाच्या वतीने विराजमान करण्यात आले आहे. आणि बाजूला जो आहे सुंदर असे लाइटिंग, स्तंभ, सर्वच गोष्टीचे आकर्षक विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेले आपण पाहू शकता. उजव्या बाजूने खूप अशी सुंदर मनमोहक अशी गणेशाची मूर्ती संकल्प प्रतिष्ठानाच्या वतीने शिवाजी चौक या ठिकाणी स्थानापन्न करण्यात आलेली आहे. आता आपण आहोत दयानंद गेट परिसरातील गणेश मंडळ पाहणार आहोत. दयानंद गेट परिसरात असलेला आणि शिवाजी चौकाकडे जाताना उजव्या हाताला असलेले हे गणेशाचे मंडळ.
असल गाणं.
सुंदर अशी जवळपास वीस पंधरा ते वीस फुटाची ही श्रीची मूर्ती आहे. Satya Latur एसच्या माध्यमातून आपण पाहू शकता. घरी बसल्या बसल्या घ्या सर्व लातूरमधील गणपतीचे दर्शन आणि असाच प्रवास चालू राहील. सर्व गणेश भक्तांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. लातूर येथील गणेश मंडळ आणि गणेश उत्सवाची लातूरात आणि सगळीकडे जोरदार चर्चा. पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं Satya Latur एसच्या माध्यमातून. दयानंद शिक्षण संस्थेच्या कमानीच्या बाजूला असलेला हे गणेशोत्सव लातूरचा महागणपती, लातूर गणेशोत्सव लातूरचा महागणपती दयानंद शिक्षण संस्थेच्या कमानीच्या बाजूला स्थित असलेला भाजी मंडईत स्थानापन्न असलेला हा गणपती आता पाहणार आहोत.
जुबी डॉट कॉम वरून ॲप डाउनलोड करा आणि जिंका लाखोंची कॅश.
दयानंद गेटचा महागणपती पाहू शकता आपण. ही सुद्धा खूप अशी भव्य दिव्य मूर्ती आहे. जवळपास पंधरा ते वीस फुटाची ही उंची असलेली ही मूर्ती दयानंद गेटचा महागणपती. Satya Latur एसच्या सर्व सबस्क्रायबर आणि दर्शकांसाठी Satya Latur एसच्या माध्यमातून हा गणेशाचा देखावा आपण दाखवत आहोत. खाडगाव रोड लातूर, संभाजी नगर चा राजा, खाडगाव रोडचा राजा गणेश मंडळ पाहणार आहोत. गणपती बाप्पा मोरया. संभाजीनगरचा राजा, खाडगाव रोडचा राजा, भव्य अशी भव्य दिव्य अशी गणेशाची मूर्ती. लातूर येथील सर्वच गणेश मंडळाची जोरदार चर्चा. सर्वच गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा गणेश चतुर्थीच्या. आणि याच माध्यमातून Satya Latur एसच्या माध्यमातून घरी बसून घ्या सर्वच लातूरमधील गणपतीचे दर्शन. ज्या अबला वृद्धांना, ज्या माता भगिनींना, ज्या पुरुष बांधवांना बाहेर येऊन दर्शन घेता येत नाही त्यांनी Satya Latur एसच्या माध्यमातून लातूरमधील सर्वच गणपतीचे दर्शन या ठिकाणी येऊ शकता. सदरील मूर्ती आहे खाडगाव रोडचा राजा, संभाजीनगर रोडचा राजा. दयानंद गेटच्या नंतर आपण जेव्हा खाडगाव रोडचा प्रवास सुरू करतो त्यानंतर हा लातूरचा श्रीमंत गणेश मंडळ पाहणार आहोत. खाडगाव रोडला असलेला हा स्थित असलेला सर्वात प्रतिष्ठित गणेश मंडळापैकी हा लातूरचा श्रीमंत गणेश मंडळ. या ठिकाणी सुंदर अशी मूर्ती, सत्य लातूर एसच्या माध्यमातून आपण या सर्वच लातूरमधील प्रमुख गणपतीचे दर्शन घेऊ शकता घरी बसल्या बसल्या. आहोत.
माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो.
हे बेटा, सत्य लातूर एसच्या माध्यमातून घ्या घरी बसून लातूरमधील सर्व मुख्य गणपतीचे दर्शन. न्यू क्रांती गणेश मंडळ गणेश उत्सव दोन हजार चोवीस, मूर्तिदाते विश्वानंद कानडे, अनिलजी देबडवार, ओमकार पवार. मुख्य क्रा-, न्यू क्रांती गणेश मंडळाची ही सुंदर सुबक अशी ही गणेश मूर्ती सत्य लातूर एसच्या माध्यमातून घ्या घरी बसून सर्वच गणेश भक्तांनी गणेश मंडळाचे आणि गणेश गणेश मंडळाचे देखावे आणि गणेश मूर्त्यांचा मूर्त्यांचे दर्शन. समोर जे गणेश मंडळ दिसतंय ते खडगाव रोडचा राजा गणेश मंडळ आहे. याच्याही श्रीची मूर्ती आपण लगेच पाहणार. खडगाव रोडचा राजा श्रीच्या गणेश मंडळाची मूर्ती आता दर्शनासाठी आपण पाहणार आहोत. खडगाव रोडचा राजा गणेश मंडळाची मूर्ती सत्य लातूर एसच्या सर्व सबस्क्रायबर आणि दर्शकांसाठी घरी बसून घ्या लातूरमधील मुख्य गणपतीचे दर्शन. या सत्रात ही मूर्ती आता सर्वच गणेश भक्तासाठी दर्शनाला उपलब्ध आहे आणि सर्वांनी घरी बसून जर लातूरमधील कुठल्या गणपतीचे दर्शन आपल्याला घ्यायचे असेल तर सत्य लातूर यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण सत्य लातूर एस चॅनल यूट्यूबवर सर्च करून गणेश मंडळाचे देखावे आणि मूर्त्यांचे दर्शन घेऊ शकता घरी बसल्या.
सर्वांना नमस्कार. खाडगाव रोडला परत एक गणेश मंडळ आहे, त्या गणेश मंडळाच्या जवळ आपण पोचलो आहे. Satya Latur एसच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सदर करण्याचे हेच वैशिष्ट्य हेच उद्दिष्ट होते की आपण जिथे जातो किंवा जिथे जाऊ शकत नाहीत त्या ठिकाणी गणेश भक्त जातात, दर्शन घेतात किंवा ज्या गणेश भक्ताला दर्शन घेता येत नाही अशा गणेश भक्तासाठी Satya Latur एस यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून घरी बसल्या बसल्या दर्शन घेण्याचा लाभ या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त व्हावा एवढ्याच उद्देशाने हे चित्रीकरण Satya Latur एस यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून करण्यात आले आहे. खाडगाव रोड स्थित हे गणेश मंडळ जे आहे त्याही एका गणेश मंडळाचा या ठिकाणी श्रीच्या मूर्तीची सुंदर अशी विद्युत रोषणाई आणि देखावा आपल्या समोर या ठिकाणी Satya Latur एसच्या माध्यमातून आपण उपलब्ध करून देत आहोत. सर्वांना श्री गणेशा जय श्री गणेशा. गणेश चतुर्थीच्या सर्वांना शुभेच्छा. लातूरमध्ये गणेश उत्सव जोरात, एकच चर्चा. माफ करा, या खाडगाव रोडवरील स्थित या गणेश मंडळाचं नाव आहे श्री गणेशा गणेश मंडळ. खाडगाव रोडवरील श्री गणेश मंडळ, श्री महाराज गणेश मंडळ, वीर फकीरा चौक. श्री महाराज गणेश मंडळ, वीर फकीरा चौक, खाडगाव रोड येथील श्री गणेशाची सुंदर अशी मूर्ती Satya Latur एसच्या सर्वच दर्शकांसाठी दर्शनासाठी अवेलेबल उपलब्ध आहे. सर्वांनी Satya Latur एसच्या माध्यमातून सर्वच गणेश भक्त आणि आपल्या भागातील सर्वच मूर्त्याचे घरी बसल्या बसल्या दर्शन घ्या. न्यू बजरंग गणेश मंडळ, खाडगाव रोड, संभाजीनगर, लातूर. न्यू बजरंगबली गणेश मंडळ, संभाजीनगर, खाडगाव रोड, लातूर येथील श्रीची सुंदर अशी गणेश मूर्ती Satya Latur एसच्या माध्यमातून सर्व दर्शकांना, यूट्यूब सबस्क्रायबरना आणि सर्वच गणेश भक्तांना घरी बसल्या बसल्या घ्या गणेश दर्शनाचा आनंद. पाहत रहा Satya Latur S.